जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
तुरळक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता. पाहूया सविस्तर बातमी. मध्य महाराष्ट्र, पश्चिम मध्य महाराष्ट्र ते पूर्व राजस्थान आणि कर्नाटकच्या दक्षिण उत्तर भाग ते मराठवाडा या दरम्यान कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. राज्यातील काही भागात हवामान अंशतः ढगाळ झाले आहे. त्यामुळे आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भ तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाच्या सूत्रांनी वर्तवली आहे. पश्चिम मध्य प्रदेश, राजस्थान या भागात कमी दाबाच्या क्षेत्रामुळे उत्तरेकडील वाहत असलेल्या थंड वाऱ्याच्या अडथळा तयार होत आहे. त्यामुळे खानदेशातील किमान तापमान 2 दिवसांपासून झपाट्याने वाढ होत आहे. गेल्या 3 दिवसांपासून खानदेशात 3 अंशापर्यंत खाली आलेला पारा शुक्रवारी 8 सेल्सिअसपर्यंत पोहोचला आहे. गेल्या 8 दिवसापासून वाढलेल्या थंडीचा जोर पुन्हा कमी होण्यास सुरुवात झाली आहे. शुक्रवारी तारीख 1 सकाळी 8 वाजेपर्यंत नाशिकमधील निफाड येथे 8.2 अंश सेल्सिअस सर्वात कमी किमान तापमानाची नोंद झाली. कर्नाटकच्या परिसरातील चक्रवात वाऱ्यांची स्थिती तयार झाली आहे. ही स्थिती समुद्र सपाटीपासून सुमारे 900 मीटर उंचीवर आहे. त्यामुळे राज्यातील वातावरण काहीसा परिणाम होऊ लागला आहे. त्यामुळे किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत 2 ते 30 अंश सेल्सिअसने घट झाली आहे. विदर्भात नागपूर, गोंदिया, जळगाव, धुळे, नाशिक, नगर या शहराच्या परिसरात बऱ्यापैकी थंडी होती. कोकणातही थंडीची ऊब काही प्रमाणात असून मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र दक्षिण भागात थंडी किंचित कमी झाली आहे. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.